परफेक्ट न्यूज यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सर्व शिक्षक मित्रांचे खूप खूप स्वागत आहे. आताच्या घडीची एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. शिक्षक आमदार श्री जयंत आसगावकर साहेब यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे सर यांची एक तत्काळ भेट घेतलेली आहे. आमदार जयंत आसगावकर यांनी अधिवेशन काळामध्ये मुख्यमंत्री एक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांची भेट घेऊन शेवटच्या वर्गाची पटसंख्या कमी करण्याबाबत चर्चा करून पत्र दिले. यावेळी महाराष्ट्राचे शिक्षक आमदार श्री ज्ञानेश्वर म्हात्रे व आमदार किशोर दराडे हेही यावेळी उपस्थित होते. यावेळी बोलताना शिक्षक आमदार आसगावकर साहेब म्हणाले, सहा फेब्रुवारी दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार महाराष्ट्रातील त्रेसष्ट हजार विना विनाअनुदानित शिक्षकांना शासनाने अकराशे साठ कोटी दिले. अनुदानाचे पॅकेज जाहीर केले. मात्र त्या अनुदान वितरित प्रक्रियेतील अटी व शर्ती काही शाळांसाठी अन्यायकारक ठरल्या. त्यामुळे आजही अनेक शाळा अनुदानापासून वंचित आहेत. त्यामधील सर्वात महत्त्वाची अट म्हणजे शेवटच्या वर्ग तुकड्यातील विद्यार्थी संख्या तीस असणे गरजेचे आहे. सन दोन हजार तेवीस बावीस तेवीसच्या संच मान्यतेनुसार ज्या शाळा तीस विद्यार्थी पूर्ण करू शकल्या नाहीत त्यांना अनुदान आदेश वितरित केले गेलेले नाहीत. डोंगरी व अल्पसंख्याक शाळांना शासनाने शेवटच्या वर्गाच्या पटसंख्येत सूट दिली आहे, परंतु शहरी व ग्रामीण भागातील मराठी शाळांना सूट दिलेली नाही. त्यामुळे या शाळा अनुदानापासून वंचित राहू शकतात. म्हणून ग्रामीण व शहरी भागातील मराठी शाळांना शेवटच्या वर्गाच्या पटसंख्येत अल्पसंख्याक शाळाप्रमाणे सूट देऊन अनुदान द्यावे. या प्रश्नी आपण सकारात्मक आहोत. लवकरात लवकर काही निर्णय घेऊ व तो मार्गी लावू अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी दिली आहे.